हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर पदरबाला मोठा निघलाय का? तर आज आवरलं आहे घरचं आणि सकाळी वावरात जायचं होतं खुरपायला, पण आज लय कटाळा आला. म्हणजे जवळजवळ पंचमीच्या अगोदरपासून अशीच पळपळ, जो महिनाच झाला आहे तशी पळपळच आहे. त्याच्यामुळं आज थोडा कटाळाच केला, गेलेच नाही. कामाला जायचं आहे पण वरती सकाळची जी ड्युटी असते आपली तर ती आज कॅन्सल केली, नाही गेले. आणि म्हणलं चला मग तसं आवरले, आता साडेदहा वाजले तर घरचं काम उरकलं आहे. तर वरती आता तुम्हाला दोन मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं की लय पाऊस झाला आहे आणि पाणी साचले कपाशीत परत. तर म्हणलं चला मग तसं अर्धा तास टाईमपास करण्यापेक्षा आहे ना तर आपण तशी चक्कर मारून येऊ. तर यांना सकाळी मी तसं विचारलं होतं की कपाशीत वल्लं आहे का खुरपायला, थोडंसं राहिले दहा बारा साऱ्या, तर मग काय करायचं, जायचं का खुरपायला? तर हे म्हणले कपाशीत लय वल्लं आहे, जाऊ नको. तर मग मी ठरवलं, नंतर मला पण कंटाळाच आला आणि मग मी ठरवलं म्हणलं जाऊन दे आता साडेपाच वाजता सुट्टी झाल्यास नंतर जाता येईल. तर मग साडेपाच वाजता जायचं तर मग नेमकं तिथपर्यंत पळत जायला आणि परत मागं यायला हे नाही होणार, परवडणार नाही. कारण घरी जर थांबलं साडेपाच वाजता घरी आधीच जर निर्णय करायला जायचं आहे की खुरपायला की नाही, तर शेळ्या तरी सोडताय त्यांचा चरायला, कोणतं तरी कामाचं नियोजनच करून ठेवावं लागत आहे पुढच्याच अगोदर. त्याच्यामुळं म्हटलं मग चला आता आहे ना टाईम आहे तर थोडा आपण वावरातच चक्कर मारून येऊ आणि वाळले का सुकले का नाही बघून येऊ. तर नदीचं पाणी बघा, इथूनच जायला यायला रस्ता आहे हाच वावरात. तर पाणी बघा आता नितळ नितळ झाले आणि थोडं कमी पण झाले. इकडून बघा, इकडून येते तर थोडंसं कमी झाले, पण अजून भरपूर पाणी नदीला. आणि आता नितळ झाले. एखाद्या वेळेस आहे ना आता महालक्ष्मीचे कपडे बिपडे धुवायला इथं एखाद्या वेळेस जमणार आहे, तर बघू. आणि तोपर्यंत आणखीनच कमी झालं तर मग इथंच धुवायला आणता येते कपडे ते. सण महालक्ष्मीचा गौरी गणपतीचा सण महिनाभरा अगोदरच असं म्हणजे दडपण आल्यासारखं होतं, पण काय भानगड आहे त्यावेळेस ते इतकी असं एनर्जी देतात ना, तर कोणत्याच कामाला त्यावेळेस लेट होत नाही आणि थेट होतं, पण लेट नाही होत, व्यवस्थित होतं, सगळं होतं. पण वाटतं अगोदर माणसाला मग की रानातले कामं उरकून घ्यावं, हे उरकून घ्यावं, ते उरकून घ्यावं, म्हणजे त्यावेळेस आपल्याला चार आठ दिवस थोडंसं घरची तयारी करायला निवांत वेळ भेटन. तर वर्षी कपाशी पण आहे ना खुरापल्यापासून मी व वरच्या तुकड्यात चक्करच नाही मारली. तर बघू आता किती टाईम भेटवतो आणि किती नाही.
तसं अगोदर आहे ना जिथं खुरपायचं राहिलं आहे खालच्या तुकड्यात तेवढंच बघू सुकलं आहे का नाही, नाही तर मग तिसरा पारा खुरपायला यायला. आणि पाऊस तर ते म्हणतात ना एक दिवस कामाला नाही गेलं का खाडा पडतो, तशी गंमत झाली या पावसाची. तो खाडा करायला नकोच म्हणून राहिले, तो थोडा का व्हायना येणारच. असा का धरून दोनदा यायचं झाला आणि दोनदा बंद झाला आहे, पण असं इतका नाही आला, थोडासा आला आहे. चार दोन चार दोन थेंब ढवळ्या आभाळातून पण हे पडू राहिले तर थेंब. आभाळ इतकं नाही हे वाटत, पण आहेतच ढगड ढुगळं, ते जरा डळमळतच. काय करीन तर करू, त्याची मर्जी त्याच्याजवळ. आता त्याला मला येऊन द्यायचे का नाही येऊन द्यायचे, त्याच्या पुढं कुणाचंच नाही काही चालत. तर वल्ल लई आहे अजून, नाही येणार खुरपता, इथंच खुरपायचं आपल्याला. मी खाली पण नाही शिरले, आता खाली जायलाच टाईम नाही, वाजलेले साडे दहा. ही कपाशी एवढी यंदा एवढी भारी नाही अजून, रान झाकायला पाहिजे होतं पण अजून याच्यात रान झाकायसारखी कपाशी झालीच नाही. हे नाही यंदा एवढी, पण जाऊ द्या इथं थोडी आहे. तर बघा ही कपाशी, ही कपाशी भरपूर रगाट आहे. खुरपल्यापासून मी वरती आले नव्हते, तर म्हणलं चला एक चक्कर मारून येऊ. किती खुरपा पण थोडं का व्हायना गवत दिसणारच आपलं वाटतं. आता गवतच नाही दिसणार, अजिबातच गवत नाही. लई चांगलं खुरपले पण गवत परत परत येणार. जाऊ दे आता, आता आलं तर आलं, आता काय, आता कापूस याचायचं, आता खुरपीत कुठं बसायचं आहे की नाही. तर इथूनच मी रिटर्न स्टन घेते. आणि आपण काकड्या गवाऱ्या लावल्या होत्या तिकडे जाऊ, काय म्हणतात त्या, कारण लावल्यात त्याच्यावर फक्त एकदा बघितल्यात, बघून आल्या का परत काय त्यांना बघायला गेले नाही. तर बघू तिथं गेल्यावर. चला मग बाय तोपर्यंत. असा पाऊस असल्यामुळे झाडं रेललेत असे झाले. तर इथली खोंगळ दरवेळेस बुजत तरी पण ती फुटतीच आहे. एवढी काय नादन नाही कपाशी चांगली ही पण, कारण हे उगून आली तेव्हाच तिला हे झालं, म्हणजे पाऊस भरपूर झाला, पाणी साचलं होतं, मग बारीक बारीक एवढले एवढले कोंब होते तेव्हाच पाण्याने हे केलं तिला, त्याच्यामुळे मग तिला वाढायला थोडा टाईम लागला. पण आता डबल खत टाकल्यामुळे आता तेज आलं आहे आणि छान झाली. तर तिकून तिकून जास्त पाणी साचतं म्हणून तिकून बारकली इकून मोठली मस्त मस्त वाढली.
तर इथं चाललं यांचं घास कापायचं काम. यांची ड्युटी यांना, माझी ड्युटी मला. इकडं आपलं गिन्नी गवत, हे गवत कम ठेवलं होतं का आपलं वाळून गेले. तर हे बघा का जे काकड्याची याला दिसतेत का नाही, जागेरच आहेत आणि फुलं आलेत. इथून नाही दिसू राहिले वाटते. हो, हे एक आहे आणि ह्या इथं फुलं आलेत एवढं एवढं यायला. ते दय ना लय गवत येतं ह्या बांधाला हरळ, म्हणून ते याला व्यवस्थित नाही आले. पण चला म्हणलं आले तर आले, गेले तर गेले. तर बऱ्याचशा झाडाला हे आलेत, फुलं आले तर. आणि अयो भेंड्या तर मी बघितल्याच नव्हत्या, भेंड्याला भेंडी पण आली. म्हणजे एकच नाही, प्रत्येक झाडाला एक एक आली. हे बघा, ओके, प्रत्येक झाडाला एक एक भेंडी आली. प्रत्येक झाडाला प्रत्येक झाडाला एक एक भेंडी, सगळ्या इथून तिथून झाडाला एक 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 भेंडी आहे. इकडं पुढं गवार होती, गवार काही दिसेना पण हां आहे, पण गचपणात थोडंसं दिसेना पण. तर जे येईन ते येईन, जे नाही यायचं ते नका काय ना, मग आता काय करणार आहे त्याला. आणि या कपाशाच खुरपं खुरपं फजिती चालली तर याला कधी खुरपाव. पाहिलं का ऊन झटका मारिते, घडीत लय ऊन, घडीत तास लगेच कमी. पाहिलं का ऊन, झाड हा पाणीची, आताच पाऊस झालाय चार पाच थेंब आणि लगेच ऊन बी परत. बघा खालच्या तुकड्यातली बी इकडच्या साईडनी कपाशी केवढं दिसते. मग तिकडून थोडी थोडी वाढायला वाढ कुठल्या झाली बरं का. आता वाढून आता खत पडलेलं आहे तिला परत. तर मी म्हणलं इथं ना मागच्या वेळेस मी हरईचं टक्कल लय खुरपू खुरपू काढत आलं, हरईचं टक्कल सोडलं होतं आणि त्यांना घास उन्या घासाबरोबर कापून घ्यायला लावलं होतं. म्हणलं कसं झालं बघा, देगाचं लेवण झालं काय, पण नाही, त्यांनी कापून घेतलं तर स्वच्छ झाले.
वावर असे आहेत ना आमचे, लईच गवताला त्या शेणखतं टाकीत होत, लईच गवत राहते लईच. त्या गवताला काही हेच नाही, रिगच नाही.